कुठलाच जागा येताना या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांची पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून असलेली कारकीर्द चौदा ते चोवीस दोन वेळा पंतप्रधान होऊन आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले ती पंतप्रधान म्हणून कारकीर्द यातून सर्वसामान्य माणसांचा त्यांच्यावरचा विश्वास इतका वाढलाय यांच्या नेतृत्वाखाली सरकार फॉर्म होऊ देत कि त्या राज्याचा त्या राज्यातल्या माणसाचा विकासच होणार त्याला अपवाद चोवीसशी लोकसभा थोडी राहिली खोटा नॅरेटिव्ह खोटा, खोटा समज निर्माण केला गेला आणि तो लोकसभेनंतर लोकांनाही कळला की गडबड झाली अनेक जण मोदीजींना लोकसभेत मत न देणारे पस्तावले आणि म्हणाले आपली मोठी चूक झाली की त्यांनी विधानसभेत करेक्ट केली त्यावेळी लोकसभेतल्या खोट बोलवून मिळालेल्या यशानंतर विरोधकांना असं वाटलं होतं की मोदीजींचा करिश्मा राहिला नाही पण त्यानंतर होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या लक्षात आलं की मोदीजींचा करिश्मा संपलेला नाही मोदीजींचा करिश्मा संपणार नाही त्याप्रमाणे हरियाणातही यश मिळालं महाराष्ट्रात यश मिळालं आणि दोन्ही ठिकाणी वन वे यश मिळालं दिल्लीमध्ये जवळजवळ तीस स्थिती आहे अजूनही सगळे फायनल रिझल्ट कारण दिल्लीतले मतदारसंघ छोटे आहेत ऐंशी हजार नव्वद हजार म्हणजे पुण्यामध्ये प्रभाग जो असतो त्याच्यापेक्षा सुद्धा ते छोटे आहेत दिल्ली पुण्यातले काही प्रभाग एक लाख सत्तावीस हजार असतात आणि त्यामुळे थोड निकालाचा निवडणूक आयोगाने शेवटचं वाक्य घोषित होईपर्यंत थांबू परंतु था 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 था। जवळजवळ क्लिअर आहे की सरकार तर येत आहे परंतु चांगल्या मार्जिनचं सरकार येत आहे आणि त्यातून हे सिद्ध झालं की मोदीजींचा करिश्मा संपला नाही संपणार नाही आणि करिश्मा शब्दही नाही सामान्य माणसाला विश्वास आहे मुक्त कारभार आपण करू किंवा केलेला आहे अशा पद्धतीचा दावा केजरीवालांच्याकडून केला जात होता शिक्षण विभागामध्ये आपण चांगलं काम असं दावा केला जात होता कुठतरी लोकांना ते पटलेलं नाही असं म्हणायचं असं आहे की त्यांनी दावा केलेला फोल ठरला हे रिझल्ट म्हणून दिसत आता सुरू होईल काल जसं राहुल गांधीने प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही आकडे मांडण्याचा प्रयत्न केला अनेक वेळा निवडणूक आयोगाने त्याच्यावरची आपली बाजू मांडली आहे निवडणूक आयोगाने कालच्या प्रेस कॉन्फरन्स नंतरही म्हटलंय की ह्यावर आम्ही उत्तर देणार आहोत परंतु लोकांनाही लक्षात आलं की तीस कॅसेट काय झाला होता कर्नाटकात यश मिळालं की आयोग आपलं हे ईव्हीएम चांगला केंद्रामध्ये एनडीए ची पीछे आयड झाली ईव्हीएम चांगला आणि लगेच महाराष्ट्रात निकाल लागले किंवा घोटाळे झाले येऊन झाले हे काही लोक आता अशा काही लोकांच्या प्रतिक्रिया म्हणणं हे बघेन असेच झाले जागा असते तर हा निकाल काहीतरी वेगळा जर जे भाषा बोलण्याचा काय अर्थ आहे कुणी अडवलं होतं का एकत्र याला संजय राऊत तर असे महान नेते आहे की ते दोघांमधला समजूत करू शकले असते आणि त्यामुळे काँग्रेसला सपोर्ट न करता शिवसेनेने आपला सपोर्ट केला तिथेच मोठी ठिणगी पडलेली आहे आणि त्या ठिणगी नंतर आता रिझल्ट झाल्यानंतर तर काँग्रेस या कोणाला म्हणजे काँग्रेस मधून म्हणजे त्या आघाडीतून इतरांनी बाहेर पडण्यापेक्षा तर काँग्रेसच बाहेर पडेल हे तुमचं तुम्हाला लगलावं इतकी

ना अंगणवाकडे नाश्ता ये ना अंगणवाकडे केलंय पण मुलींचे पैसे भरून घेतले अशा संस्थांची ना। नावं ना। ना दिली तर आम्ही कारवाई करू असं तुमचं असल्यामुळे मी परवा बांद्र्याच्या थडुमल सहानी इंजिनिअरिंग कॉलेज मध्ये गेलो एकशे अठ्ठेचाळीस मुलींना एक रुपये न भरता ऍडमिशन मिळालं आणि आमच्या डिपार्टमेंट चे पैसे कॉलेजेसना जायला सुरुवात झाली त्या थडुमल सहानीला त्या दिवशी जवळजवळ एकशे अठ्ठेचाळीसच्या फीची रिएम्बर्समेंट मिळाली होती एक पण मुली अशी नाही मिळाली मला की जे म्हणाले की माझे पैसे घेतले की प्रत्येक आठवड्याला एक कॉलेज करणार पुढच्या आठवड्यातलं आहे असं आहे की विद्यापीठांमध्ये ज्या सातशे जागा आम्ही सँक्शन केल्या आहेत ज्यात गोंडवाना युनिव्हर्सिटीने घाईने भरल्या पण बाकीच्या युनिव्हर्सिटीच्या रोस्टर फिक्स करणं सी आरक्षण मिळाल्यामुळे पुन्हा रोस्टर बदललं याच्यामध्ये त्यांचं राहिलं आणि राज्यपालांनी त्याच्यावर स्टे दिलाय आम्ही राज्यपालांनी विनंती करतोय की कधी नव्हे ते वीस वर्षानंतर आम्हाला एकवीसशे कॉलेजेससाठी आणि सातशे विद्यापीठांसाठी भरती करायला परवानगी मिळाली तर तुम्ही हा स्टे उठवा त्यांचं म्हणणं असं की एमपीएससी ने घ्याव्या ते फार प्रॅक्टिकल नाहीये मग त्यांचं म्हणणं आहे की निदान तुम्ही जे इंटरव्ह्यू घेता तुम्ही जे सिलेक्शन करता त्याची कार्यपद्धती मला लिहून द्या ती काल दिली आहे की किती आम्ही पारदर्शकपणे करतो नव्याने काही तुम्हाला पारदर्शकतेसाठी मुद्दे जोडायचे असं ते म्हणाले की इंटरव्ह्यूचं व्हिडिओ शूटिंग व्हावं आम्ही मुळात राज्यपालांचे दोन जण त्या सिलेक्शन कमिटीवर असतात मग असं ते काय म्हणतात मला माहित नाही पण राज्यपालांवर टीका करणं चुकीचं आहे तुम्हाला हेतूही नाही त्या स्वभावाचाही नाही फक्त आम्ही त्यांची जी थोडी अपुरी माहिती आहे ती पूर्ण करतो त्याच्यातून सातशे रिक्रुटमेंट मग आम्ही मान्य अजित न कन्व्हिन्स केलाय की सतरा के ते पंचवीस जेवढे रिटायर झाले तेवढ्या ते जागा आम्हाला भरायला द्या ते अजितदा मान्य आणि त्या बहुतेक चार हजार असतील मित्र नेट सेट वाले लागतील दादा सिंहची घर वापसी आहे का चर्चा त्यांना विचारलं पाहिजे भाजपचे भाजपचे आता एक समिती झाली प्रत्येक नाव त्या त्या जिल्ह्याला अधिकार ठेवले नाहीत प्रत्येक नाव समितीकडे जाईल शहा निशाह होईल प्लस मायनस बघितले जाते पाच लाख लाडक्या पहिले अपात्र केलेलं आहे असं आहे की दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळालं कसं आहे ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणायचं की ग्लास अर्धा भरलाय असं म्हणायचं एक ग्लास हजार रिकाम आहे म्हणतात आम्ही ग्लास हजार भरलाय दोन कोटी बेचाळीस लाखा पाच लाख महिलांची एलिजिबल नसल्यामुळे कार आहे त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे एका घरामध्ये जास्त महिलांनी घेतलेला आहे अशी ला पाच लाख पाच लाख देतोय किती दोन कोटी बेचाळीस लाख म्हणजे अजूनही दोन कोटी सवतीस लाख महिला मिळेल त्यामुळे त्याच्यामध्ये असा आरडाओरडा करण्याचं कारण आहे तुमचं म्हणणं असं आहे का की जे एलिजिबल नाही इन्कम टॅक्स भरणारे आहेत त्यांना द्या बरं हाही निर्णय झालेला आहे की त्यांच्यावर कारवाई होणार नाही हाही निर्णय झालाय की त्यांच्यावर परत घेतले जाणार नाही ना मी अगदी ना। दाव्याने सांगतो कारण कॅबिनेट मध्ये चर्चा झाली की आता त्यांचे गेलेले कुठे घेत पण आता पुढे जायचं नाही असं ठरवलं लागेल राज्यभरातील ठेकेदारांची बिलं थकीत आहेत चौदा तारखेपासून बजेटमध्ये प्रयोजन होईल दोन गोष्टी असतात पुरवणी असते ते मेन बजेट असते त्यामुळे मार्चच्या तीन तारखेला अधिवेशन सुरू होईल बहुदा मार्चच्या ला बजेट आहे बजेट समज मार्च एंड ला पैसे चला ती कार्यपद्धतीच आहे ती ज्याची हिंमत आहे त्यांनीच कामं घ्यायची त्याने बँकेतून सीसी काढायची वाटते की लाडकी बाईक तुम्ही पण कॉन्ट्रॅक्टर वाला सरकारचा पैसा कधीही बुडत नाही